न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Haregaon येथील बहुचर्चित ॲट्रॉसिटी फिर्यादी मयत शुभम माघाडे आणि त्याचा सासरा यांच्या अपघाती मृत्यूची येत्या 8 दिवसात सखोल चौकशी करून सत्य उजेडात आणा, अन्यथा रिपाईच्या वतीने shrirampur शहर police स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे निवेदन रिपाईच्या वतीने जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, तालुकाध्यक्ष सुनील शिरसाट यांच्या हस्ते shrirampur शहर police स्टेशनचे police निरीक्षक नितीन देशमुख यांना देण्यात आले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की रविवार दिनांक 9 मार्च रोजी हरेगाव एस कॉर्नर या ठिकाणी रात्री 7 ते 8च्या दरम्यान टू व्हीलरवर असताना मयत शुभम माघाडे आणि त्याचा सासरा यांचा अज्ञात वाहनाच्या धडकीने जागेवर मृत्यू झाला. ते वाहन अद्याप सापडलेले नाही. तो अपघात आहे की अपघाताचा बनाव करून त्याची हत्या केली आहे याची सखोल चौकशी करावी. कारण हरेगाव येथील गेल्या 1.5 वर्षांपूर्वी कबूतर चोरल्याच्या कारणावरून मागासवर्गीय समाजातील 4 युवकांना हरेगाव येथील जातीवादी प्रवृत्तीच्या गुंडांनी निवस्त्र करून झाडाला उलटे टांगून बेदम मारहाण करून त्यांच्या अंगावर लघुशंका करून थुंकले होते. यात आरोपींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट तसेच विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांनी बरेच महिने जेलची हवा खाल्ली होती. परंतु ते जेलमधून आल्यापासून वारंवार शुभम माघाडे यास भेटून आमच्या विरुद्ध दिलेली फिर्याद मागे घे म्हणून दमदाटी करत होते. तसेच तुला कायमचे संपून टाकू असेही म्हणत होते. हरेगाव बहुचर्चित ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रकरणामधील आरोपी हे आडदांड वृत्तीचे असून त्यांची पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे. म्हणून शुभम माघाडे तसेच त्याचा सासरा या दोघांच्या अपघात मृत्यूची चौकशी करून गुन्हेगारांवर येत्या 8 दिवसात कारवाई करावी, अन्यथा रिपाईच्या वतीने shrirampur शहर police स्टेशनवर भव्य आक्रोश मोर्चा काढणार असल्याचे निवेदनात म्हटलं आहे.
ॲट्रॉसिटीची म्हणजे अतिशय बहुचर्चित अशी ॲट्रॉसिटी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला काळीमा फासणारी अशी ॲट्रॉसिटी घटना हरेगाव येथे घडली होती. त्या ॲट्रॉसिटीचा प्रकार असा होता की जे आमचे माघाडे, गायकवाड असे 3-4 मुलं होते, त्या मुलांना किरकोळ कारणावरून गलांडे परिवारांनी अतिशय बेदम मार करून त्यांना डांबून ठेवलं होतं. त्यांना उघडं करून त्यांच्या अंगावर थुकले होते, त्यांच्या अंगावर त्यांनी लघुकरणाचा प्रकार केला होता आणि त्यामुळं संपूर्ण Maharahashtra पेट्रोल का महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात हे आंदोलन झाले होते. आणि म्हणून अनेक ठिकाणी हे मोर्चा निघाल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली. मुख्य आरोपी जे आहे नाना गलांडे, त्यांना ते फरार होते, त्यांना अटक करत आम्ही नंतर झाला. परंतु आता याच्यामधील जे मूळ फिर्यादी आहे शुभम माघाडे, हा काल संध्याकाळी त्याचा अपघाती मृत्यू झाला.
परंतु तो जो मृत्यू झाला ते मृत्यू ठिकाणी हे आरेगाव फाटा होतं, shrirampur ग्रामीण रुग्णालयाच्या अंतरावर त्याचा मृत्यू झाला. पण आमची police प्रशासनाला विनंती आहे की समोरचे जे गुन्हेगार होते माघाडे परिवाराला तसेच गायकवाड परिवाराला ज्यांनी अमानुषपणे मारहाण करून त्यांना आम्ही त्यांच्या Rashtriy दाखल केले, जे गुन्हेगार होते त्यांची तुम्ही कसून चौकशी करून त्यांचे गेल्या 3 महिन्यापासून सर्व क्वालिटी चेक करा. त्या परिसरामधले जेवढे टावर आहे त्या टावरचे लोकेशन घेऊन तुमचे मोबाईलचे सर्व लोकेशन घेऊन याची चौकशी करून आरोपींना जर अशी घटना घडली असेल तर आरोपीला तुम्ही कदापि माफ न करता त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करा. आणि असं घडलं नाही तर येत्या 8 दिवसानंतर आम्ही shrirampur सिटी police स्टेशनवर भव्य प्रमाणात मोर्चा काढणार आहोत.
आरेगाव या ठिकाणी कबूतर चोरल्याच्या कारणावरून मागासवर्गीय समाजाचे जे चार युवक होते त्यांना उघडं नागडं करून त्या ठिकाणचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते त्यांनी त्या ठिकाणी त्यांना झाडाला उलटं टांगून त्यांना अमानुषपणे मारहाण केली होती. त्या संदर्भात त्या जे गावगुंड आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन ते येरवाडा कारागृहामध्ये दाखल होते आणि ते वारंवार त्या फिरादीला फिराद मागं घ्यावा यासाठी ते दबाव टाकत होते. त्याचप्रमाणे त्याला आमिष दाखवत होते, परंतु तो कुठल्याही प्रकारे आमिषाला बळी पडला नाही. परंतु खऱ्या अर्थानं काल तो त्याचा अपघाती मृत्यू झाला. तर आमचं असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं म्हणणं आहे की तो अपघाती मृत्यू नसून तो निश्चितच घातपात आहे. कारण हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक होते ते मोठमोठ्या जेलमध्ये राहिल्यामुळं त्यांचे त्या ठिकाणी मोठ्या गुन्हेगाराशी संपर्क येऊन त्यांनी निश्चितच तो प्रकार केला असेल अशी आमची दाट शक्यता आहे. म्हणून त्या अपघाती मृत्यूची कसून चौकशी करून जे कोणी दोषी असतील त्यांना कडक शासन झालं पाहिजे, नाहीतर या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात येईल याची प्रशासनाने नोंद घ्यावी. धन्यवाद.
या निवेदनावर शहराध्यक्ष विजय पवार, जिल्हा संघटक राजूनाना गायकवाड, रिपाईच्या उत्तर Maharahashtra उपाध्यक्षा रमाताई धिवर, जिल्हा उपाध्यक्ष सुरेश जगताप, राजेंद्र मगर, जिल्हा सरचिटणीस मनोज काळे, रिपाई नेते मोहन आव्हाड, विशाल सुरडकर, संजय बोरगे, विश्वास भोसले, संतोष मगर, प्रदीप गायकवाड, सुनील हिवराळे, तुषार ढोकणे, सुरेश शिवलकर, उज्ज्वलता येवलेकर आदींच्या सह्या आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह दीपक कदम, shrirampur.